नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रमैत्रिणींनो, अनेक वेळा असे वाटत असते की जी लोक चांगले असतात त्यांना अनेक लोक त्रास देतात. जे लोक दुसऱ्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये पडत नाहीत, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत नाहीत, अशाच लोकांना जास्त प्रमाणात अपमान सहन करावा लागतात. परंतु या लोकांनी जर वेळेस उत्तर नाही दिलं तर तो त्यांचा सेल्फ रिस्पेक्ट गमावू शकतात. म्हणूनच अशा लोकांना आपण वेळेत उत्तर देणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही तीन गोष्टी जाणून घेणार आहोत. जर कुणी आपला सतत अपमान करत असेल तर अशा वेळी काय करायचे हे आपल्याला समजत नसते. म्हणूनच या तीन गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मग चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही वाईट संगतीपासून व मूर्ख लोकांपासून दूर राहा, कारण अशी लोक इतरांना त्रास देण्यात खूप पारंगत असतात. त्यांना इतरांची सुख व प्रगती बघवत नसते, त्यामुळे ते सतत त्यांची खिल्ली उडवण्यात मग्न असतात आणि त्यांच्यामध्ये कोणत्या चुका आहेत ते ते शोधून काढत असतात आणि त्यांना सतत अपमानित करण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. याच गोष्टीमध्ये ते आपला वेळ वाया घालवत असतात, त्यामुळे ते स्वतःची प्रगती कधीही करू शकत नाहीत. म्हणूनच आपण अशा गोष्टीपासून, अशा लोकांपासून दूरच राहिले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांचा जर कुणी अपमान केला असेल तर ते चिमूटपणे सहन करत असतात आणि त्यांना कळत नाही की त्यांना प्रतिउत्तर आपण कसे द्यावे. त्यामुळे त्यांना प्रश्न पडत असतो की या लोकांना आपण प्रत्युत्तर कशा प्रकारे दिले पाहिजे. प्रत्युत्तर देणे एक ही कला आहे आणि ती कला आपल्याला येणे खूप गरजेचं आहे. जर एखाद्याने अपमान केला व त्याला अपमानाचं उत्तर दिले नाही तर तो पुन्हा आपला अपमान करण्याचा प्रयत्न करेल आणि ते आपण निमूटपणे सहन करत राहिलो तर आपण आपला आत्मविश्वास गमावू शकतो. त्यांच्या सहनशीलतेचा अंत होतो, त्यामुळे त्याचा परिणाम अत्यंत भयंकर होऊ शकतो आणि त्याचा परिणाम आपल्या नात्यावर होऊ शकतो. आपले नातेसंबंध बिघडू शकतात, उद्ध्वस्त होऊ शकतात. पण हे करणे चुकीचं आहे. एखाद्या व्यक्तीला जर प्रत्युत्तर देणे जमत नसते तर त्या व्यक्तींना समोरच्या व्यक्तीला एकदम चिडून न बोलता प्रेमाने व समजदारपणाने प्रत्युत्तर देणे खूप गरजेचं असतं. जर आपण सतत असे म्हणू लागलो, मी बोलले तर भांडण होतात आणि त्याचा परिणाम वाईट होतो, आणि जर आपण हेच बोलत राहिलो व काहीच त्या व्यक्तीला प्रत्युत्तर नाही दिले तर आपण आपला आत्मविश्वास गमावू शकतो. म्हणून कधीही गप्प न बसता त्या त्यावेळेस त्या त्या व्यक्तीला प्रत्युत्तर देणे खूप गरजेचं असतं. असे जर आपण केले तर ती व्यक्ती पुन्हा आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करणार नाही.
तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही नेहमी स्वतःची प्रगती करत राहा, स्वतःचे ज्ञान वाढवत राहा, स्वतःचा विकास करत राहा. ज्ञान वाढवणे म्हणजे फक्त पुस्तके वाचणे नव्हे. पुस्तके तर वाचलीच पाहिजे, त्याच्यातून आपल्याला भरपूर प्रमाणात ज्ञान मिळते, ज्याचा उपयोग आपण आपल्या भविष्यासाठी खूप जास्त प्रमाणात करू शकतो. परंतु आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला नवीन काय शिकायला मिळेल याकडे लक्ष दिले पाहिजे आणि आपला जास्तीत जास्त विकास कशा प्रकारे होईल त्यांच्याकडे लक्ष द्यावे, जेणेकरून जर आपण आपला विकास करत गेलो, जास्तीचे ज्ञान प्राप्त करत गेलो तर त्यातून आपला आत्मविश्वास वाढेल. आणि जर आपल्याला कोणी सारखे सारखे अपमानित करत असेल तर त्याला उलट उत्तर देण्यामध्ये आपला आत्मविश्वास आपल्या कामी येऊ शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला जर आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.